नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात सत्तेवरून चांगली झुपली. मिंद्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले. अरे मिंद्या, महाराष्ट्रात ओरबाडला जातोय, तू शेपट हलवत दिल्लीची चाकरी करतोय, अशा कठोर शब्दात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली आहे. तर या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. वाघाचं कातडं पांघरलं तरी लांडगा वाघ होत नाही, त्यासाठी वाघाचंच काळीज लागतं. बाळासाहेब ठाकरे हे वाघ होते, त्यांचं हिंदुत्वाचे ज्वलंत विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. सरकार स्थापन करताना ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला दूर ठेवलं त्याच काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर तुम्ही झालात. त्यामुळे सर्वात मिंदा मोठा मिंदा कोण असा सवालही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना केला आहे. त्यामुळे सत्तेचे राजकारण ठाकरे आणि शिंदे यांच्यात चांगली झुंपल्याचे पाहायला मिळाले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास त्यात लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.